bolatipustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण सतरावे. गजानं धुळ्याला जाऊन गंगाधररावास आमंत्रण दिलं. गंगाधरराव विषयी मनात राग असला तरी बानाक्कासाठी तो गेलाच. मंजूताई, गणेश व गार्गीसही त्यांना आमंत्रित केलं. तात्या, गजासरांच्या लग्नाला मी येणारच, मलाही त्यांनी बोलावलंय. आंधळा शंकर तात्यामागे एकसारखा तगादा लावू लागला. एरवी तात्यांनी नेलंच नसतं, पण हल्ली सोबत बाना नसते म्हणून त्यांनी गाडीत सोबत बोलायला बरं म्हणून बबन्यास त्यालाही घ्यायला लावलं. गजाच्या लग्नास जाण्याचा असाच लकडा वेदांतनंही लावला. पूनम, मलाही यायचंय गजासरांच्या लग्नाला. शास्त्रातल्या चार शहाणपणाच्या गोष्टी सांगायच्यात गजासरांना. पूनमनं अंतरात उठणारी कळ अंतरातच दाबली. शहाणपणाच्या गोष्टी कोण करतंय यानं ती कळ उठत होती. आता आपणास अशा उठणाऱ्या कळा आयुष्यभर झेलायच्यात, म्हणून त्या दाबायचं शहाणपण आपण शिकलंच पाहिजे. शिरपूरच्या पुढं बिजासनी घाटात गजाचं गाव. लगीन घरी एकदम जोराची तयारी चालू. मल्हार आधीच गेलेला. तयारीत तो मदत करू लागला. बाजार, सजावट, मंडप, बँड सारी तयारी काकांनी मल्हारच्याच मदतीनं केली. आषाढी एकादशी अगदी जवळ असल्यानं सातपुडा डोंगरात तुफानी पाऊस आधीच पडत असल्यानं ऐनवेळी गावच्या शाळेतच लग्न ठेवलं. गंगाधरराव, सरलाबाई, पूनम, वेदांत आले. गंगाधररावांना नाईलाजानं यावं लागलं होतं. वारीचं दान मागणाऱ्यांना पाहताच मल्हारच्या अंतरातही तुफानासोबत गडगडाटी पाऊस सुरू झाला. गंगाधररावांना ओळखीचं कोणीतरी भेटलं म्हणून ते शाळेच्या व्हरांड्यावर टाकल्या खुर्चीवर बसत गप्पा मारण्यात गुंग झाले. गजा सर, तुमचा हा निर्णय फायनल का? वेदांत गजाजवळ बसत विचारू लागला. कोणता निर्णय वेदांतराव? माझा ऐका, वेळी सावध व्हा. धूमठोका सावधान ऐकता स्वामीसारखी मंडपातून. लग्न संसार हे सारं फार भीतीदायक असतं हो. लोकांना काय भरीस घालत देतात घोड्यावर बसून. गजाला हसू आलं व मनात बानाक्काबाबत वाईटही वाटलं.
वेदांतराव, काय हुशार हो तुम्ही. स्वतः आमच्या बानाक्कासोबत लग्न उरकलं आणि आम्हास मात्र पळून जायचा सल्ला देत आहात. वा! तितक्यात गजास बोलावण्यासाठी मल्हारही तिथे झाला. गजा सर, ऐका माझं. चार बुकं मी वाचलीत, शास्त्राचा अभ्यास केलाय, त्या जोरावर बोलतोय. खूप अवघड भीतीदायक असतं हे सारं. आम्ही स्वामीच्याच वाटेवर जाणार होतो, पण तुमच्या अक्कानं हात धरत अडवला आम्हास व आमचा नाही इलाज झाला. पण त्यानंतर अवघाची संसार सुखाचा करीन असं आम्ही केलं नाही व करणारही नाही. तसं तुमच्याकडून होणं शक्य नाही, म्हणून सांगतोय पळून जा. वेदांतराव म्हणजे हो? गजासर, लग्न केल्याची चूक केली, पण पुढचा व्याप नको, तो संस्कार नको, म्हणून आम्ही कडकडीत ब्रह्मचर्य पाळतोय. गजा एकदम चपापला. त्यानं जवळच उभ्या मल्हारचा हात थरथरतच दाबला. त्याच्या मस्तकात कळ उठली. बानाक्का. एवढ्या सुखाच्या क्षणीही तो कातर झाला व मल्हारकडे पाहू लागला. पण मल्हार स्वतःला अलिप्तपणे शून्यात अडकवत होता. पण वेदांतराव, आमचे अक्का, तुमच्या अक्काचा कोण विचार करतोय? इथे संसार चक्रातून सुटणं आम्हास महत्वाचं आहे, पण तुमच्या अक्कानं आज पावे तो आम्हास ब्रह्मचार्य पालनात सहकार्यच केलं. गजा, उरकव, सारी खोळंबलीत. मल्हार बोलला व गजा कातर मनानं उठला. बानाक्का सारी हयात समईसारखं जळावं लागेल की काय? ओळखीचा माणूस इतर पाहुण्यांकडे जातात सिगरेट पिण्यासाठी गंगाधरराव कोपऱ्यातल्या रिकाम्या वर्गात एक रिकामी खुर्ची घेत घुसले. दरवाजाकडे पाठ करत ते सिगरेट पेटवत कश ओढत धूम्रवलय सोडू लागले. आंधळा शंकर सारखी उठबस करत जागा बदलवत आलेल्या पाहुण्यांचे हात हातात घेत चाचपणी करू लागला. नेहमीप्रमाणे नाराजीच पडत असल्यानं चाचपडत चालत तो त्याच कोनाड्यात वर्गात घुसला. घुसताच गंगाधररावांच्या खुर्चीवर तो जाऊन पडला. पडता पडताच त्याच्या हातात हात आला. बस बस. अनपेक्षितपणे वीस बावीस वर्षांची तपस्या फळाला आली. शोध संपला. आंधळ्या शंकराचं सहावं इंद्रिय त्याला जोरजोरात ओरडून सांगू लागलं, त्या भयानक रात्री रेल्वे स्टेशनात आपली बहीण बानाईचा खून करणारा होत हात, आणि आपण आत्ता पकडलाय हा हात एकच. आपलं स्पर्शज्ञान धोका देणारच नाही. त्या रात्रीचा हात स्पर्श, या स्पर्शाच्या शोधात तर आपण चाचपणी करत फिरत होतो. त्यानं त्या हाताला घट्ट पकडलं.
हरामखोर, खुनी, माझ्या बहिणीस मारणारा तू तू. तो संतापानं पुटपुटलाच की गंगाधररावांनी बसूनच त्याच्या पोटात बुटासहित जोराची लात घातली. हाताला हिसका देत तात्काळ उठले व तिथून बाजूला झाले. शंकरच्या पोटात बुटाची लात इतकी जोरात बसली होती की तो कळवळला व त्याचवेळी हातावरील पकड ढिली झाली होती. शंकर उठला. वर्गाच्या बाहेर येत तो त्यास पकडण्यास धडपडू लागला, पण व्यर्थ. तात्या तात्या करतो तात्या शोधू लागला. तोवर गंगाधरराव सरलाबाई जवळ येत घाम पुसत, मला अचानक परतावं लागणार आहे, पूनमकडे ही गाडीची किल्ली दे व तुम्ही लग्न लावून या म्हणाले व त्यांनी बसने काढता पाय घेतला. गजाच्या चेहऱ्यावर मुंडावळ्या व्यवस्थित करणाऱ्या पूनमचं लक्ष शंकर मामाकडे गेलं. ती त्यांच्याजवळ आली. शंकर मामाचा चेहरा लाल बुंद दिसत होता. तो काहीतरी असंबंध बडबडत होता. मामा, काय झालं एवढं संतापायला? कोण बाना? बाना, तात्या कुठे आहे? मला तात्यांजवळ नाही, मला तात्यांना काहीतरी सांगायचं आहे. माझ्या बहिणीस तारणारा, माझ्या माझ्या बानाईस, तुझ्या आईस मारणारा इथंच आहे. मी ओळखला स्पर्श त्याचा हातचा, पण पण तो पोटात लात मारत निसटला. मामा काय बोलतोय हे पूनमला कळेना. तिने गडबडीत शंकर मामास तात्याकडे नेलं. गंगाधरराव लग्नाच्या ठिकाणाहून निसटले व धुळ्याची बस पकडत निघाले. त्यांना पडत्या पावसात दरदरून घाम फुटला. आंधळ्या शंकरनं वीस बावीस वर्षांपूर्वीचा आपला पकडलेल्या हाताचा स्पर्श ओळखलाच. काय बुद्धी दिली देवाने या शंकर्यास. म्हणूनच बेरकं कुणी आला की हातच चाच पडायचं. आपणही कायम पथ्य पाळत त्यांच्यापासून दूरच उभे राहिलो. पण आज नेमकं सिगरेटच्या नादात व ते बेनही मागून कोलमडलं व काही कळायच्या आत हातात आपला हात धरला. गंगाधररावांना पुन्हा घाम फुटला. आपण आज थोडक्यात वाचलो. एक शब्द न उच्चारता ओळखीच्या कुणाच्या ध्यानात यायच्या आत तिथून सटकलो. त्याला म्हणावं फिर आता मंडपात हात चापलत. गंगाधरराव उत्तरले व घरी आले. त्यांना तात्यांचे शब्द आठवले. राव, तरुण वयात अल्लड बुद्धी म्हणून माफ करत पाप झाकली तुमची. तात्या आमचे पाप झाकतात तर हा शंकर्या आमची कुंडली उघडी करू पाहतोय. घरात बेडमध्ये पडत त्यांना आपली पापे आठवू लागली. आपणास का हौस होती का पाप करायची? त्यात बर्मा ठगाचा बदला घ्यायचा होता की बाना मनात घुसणारी बानाच लुटायची होती की तात्याची इस्टेट, की या साऱ्या गोष्टी उरकायच्या होत्या म्हणून पाप करायची होती?
तात्या अल्लड बुद्धी नाही हो, शांत डोक्याने केली ती एक योजना होती. आणि या वयात कोणती पापं करणार मी? पण त्या योजनेत सुटलेली छोटी छोटी प्यादी आज वजिराच्या रूपात जिवंत होत आम्हाला चेकमेट करा निघालीत. ती बाणाची बाणा म्हणजे तुमची नात पूनम एक प्यादी आणि आणि तो मल्हार शिंदे बाणाचा काटा काढण्यासाठी त्याला बाजूला सारत होतो फक्त. त्यात त्याचीच माई साथ देत होती. पण रंगराव शिंदे गेला व त्या दिवशी तो नगरचा गोविंद गावडे भेटला आणि तो मल्हार पण आपल्या हातून सुटलेलं प्यादच हे कळालं. मग काय, मला या प्याद्यांना पटावरून हाल हाल करत हलवायचंय, त्यात तुम्ही आडवे होत आहेत. त्यात या शंकर्यानं तर आज कहरच केला. राव मागचा सहारा पट नवीन मांडू लागले, पण पट कसा मांडायचा हे त्यांना सुचेना. आधी प्यादी ठेवावीत की घोडे, उंट की हत्ती का वजीर? त्यांनी बयाज वार पट मांडावयास घेतला. कर्नाटकमधून पळशीच्या श्यामजी पवाराच्या मळ्यात एक कुटुंब राहायला आलं. धरम व रुक्मा ही त्याची पत्नी आणि सोबत एक आंधळं पोरग शंकर. आधी धरम धनगरांकडून लोकर विकत घेत ती विके वा लोकरीच्या घोंगड्या जाजम बनवी. पण उन्हाळ्यात वाडे बाहेर गेले की याचा धंदा बंद पडे. मग यानं श्यामजी पवाराच्या मळ्यात बस्तान बसवलं. मनोलीच्या गुलबा काळेचं दोन तीन एकर शेत श्यामजी पवारांना लागूनच. गुलबा काळेची परिस्थिती एकदम बिकट होती. धरम व रुखी श्यामजी पवाराच्या शेतातच राबू लागले. दोन एक वर्ष झाली. धर्मा कानडीकडं त्याचा भाऊ बर्मा कानडी आला. धिप्पाड शरीराचा, तरणा बांड, प्रचंड ताकदीचा, गव्हाळी वर्णाचा, दिसायलाही सुंदर. बर्मा कानडी काम काहीच करेना. खांद्यावर लोकरीची घोंगडी व दुसऱ्या खांद्यावर हातात पाजलेली फरशी घेऊन फिरे. डोक्यावर गुलाबी पांढरी पगडी, नजरेतली लाली व रग पाहणाऱ्याला धडकी भरवे. हा एक दोन महिने भावाकडे मळ्यात राही व पुन्हा तीन चार महिने कर्नाटकाकडे निघून जाई. त्यानं गुलबाकाळीशी गट्टी जमवली. गुलबाची ही परिस्थिती जेमतेमच असल्यानं तो बऱ्याच वेळ मळ्यात त्याच्याजवळ गप्पा मारत बसे. गुलबाशी मैत्रीशी खात्री पटली. मध्यंतरी तो असाच गायब झाला. पंधरा वीस दिवसांनी मध्यरात्री त्यानं गुलबाचं दार ठोठावलं. गुलबा डोळे चोळतच उठला व दार उघडलं. तोच बर्मा झपकन आत आला व दार बंद केलं. मोठा मोठं गबाड मारलंय, पण पोलीस मागे लागलेत. याला लपवा, मी पोलिसांना गुंगारा देतो व नंतर येईन. तो पावे तो हे गबाड सांभाळा, तुझा हिस्साही देईन मी.
गुलबास प्रथम आपण काय ऐकतोय व काय पाहतोय यावर विश्वासच बसेना. याला मदत करावी की नाही या विचारात असतानाच बर्मा गबाळ ठेवून पळाला. गुलबानं गठुळं उचलत लपवलं. दोन दिवस गुलबा झोपच येईना. त्यानं गठुळं उघडलं. रोख रक्कम, सोनं चांदी भरपूर. बर्मानं रेल्वेत लुटमार केली होती. सर्व गँग कर्नाटकातीलच, पण लुटमार करत माल घेत हा इकडं पळून आलेला. गुलबानं धुळे जळगाव जात मोठ्या नोटांच्या छोट्या नोटा केल्या. काही सोनं मोडत चांदीच्या वस्तू बनवल्या. त्यानं गठुड्यात छोट्या नोटांची बंडलं भरली, काही चांदीचे दागिने भरले. उर्वरित मोठ्या नोटांची बंडलं व सोनं लंपास करत दडवलं. टोळीनं लुटलेलं गठुळं घेऊन बर्मा सोनगडला रेल्वेतून उतरून इकडे येत असतानाच पोलीस मागे लागले म्हणून मध्ये काय हे त्यालाही माहीत नव्हतं. बर्मा पोलिसांना गुंगारा देत काही दिवस गायब झाला. परत आल्यावर गुलबा गठुळं उचलण्यासाठी बर्मा मागे लागला. बर्मा, गठुळं लवकर ने, मला पोलिसांची भीती वाटते. वातावरण निवडलं. मग बर्मानं आपल्या टोळीतल्या दोन माणसांना बोलावून घेतलं. रात्री गुलबाकडून गठुळं घेतलं. माणसांनी मोटरसायकलवर ठेवत त्यांनी गुजरातकडे उलट दिशेनं पलायन केलं. उकई डॅमजवळ पोलीस गाडी त्यांच्या मागे लागली. माणसं चक्रावली. त्यांनी मुद्दाम हायवे सोडत कच्चा रस्ता लावला तर पोलीस गाडी तरी पाठलागच करत होती. त्यांनी अंधारातच गठुळं फेकण्याचा निर्णय घेतला. त्यांनी उसाच्या शेतात गठुळं फेकलं व जोरात गाडी दामटत पोलिसांना गुंगारा दिला की पोलीसच दुसऱ्या कामासाठी जात असल्याने तिकडेच निघून गेले ते कळेना. नंतर सकाळी येत माणसांनी ती जागा पिंजून काढली. पण जिकडे तिकडे ऊस, ऊसात उकई डॅमचं बॅकवॉटर, गाळ व अंधारात नेमकं गठुळं कुठं फेकलं तेच कळेना. म्हणून माणसांनी आशा सोडली व बर्मा सारं कळवत परतली. बर्मा आग बाबूला झाला. बर्माकडून गुलबास हे कळताच त्याला हायसं वाटलं, कारण आपण गठुळ्यात केलेला काळा बाजार यांना कळलाच नसावा व आता तर कळणारच नाही. म्हणून मग उलट वर तंगडी करत तो बर्मावरच शिरजोर झाला. बर्मा, तू मला माझा हिस्सा देणार होता ते टाळण्यासाठीच तुम्ही माझ्याशी खोटं बोलत आहेत. ते काही नाही, मला माझा हिस्सा हवाच. बर्मा आधीच संतापत होता. त्यात गुलबाची शिरजोरी ऐकताच भडकला. मोठा बकबक बंद कर, नाहीतर पोलिसांना तुझंच नाव सांगीन. बस मग धुळ्यात खडी फोडत. शांत बसलास तर हा डाव फसला तरी तुला पुढच्या डावात मालामाल करीन, विश्वास ठेव. गुलबानं मगरीचे अश्रू आवरले. बर्मा मग डावावर डाव मारू लागला. आणलेलं सोनं चांदी गुलबास वेगवेगळ्या ठिकाणी विकायला पाठवू लागला. गुलबाला त्याचा हिस्सा मिळू लागला. मग बर्मा कर्नाटकात निघून जाई.
तिकडंच दोन चार महिन्यात तो पैशाचा भार उडवत कफल्लक होऊन परत येई. गुलबानं मागचं सोनं रोकड काढत हळूहळू सात आठ वर्षात शेती वाढवली. मुलासाठी व वर्दीसाठी चारचाकी गाडी घेतली. मुलगी नायजाचं लग्न धूमधडाक्यात बुराईच्या पलीकडच्या खलबडीत भरपूर भांडी सोनं नाणं देत केलं. त्यांचा मुलगा गंगाधरही आता लग्नाचा झाला. गुलबाची आठ दहा वर्षातली प्रगती पाहत श्यामजी पवारांनी आपली सरला गंगाधरला दिली. बर्मा आता धुळे, जळगाव अशा ठिकाणीही डाका टाकू लागला. पोलिसांना त्यावर संशय येऊ लागला. तोवर भाऊ धरमही श्यामजी पवाराच्या शेतात राबतच गेला. बर्माच्या डकेतीवर गुलबा श्रीमंत होऊ लागला. पण सोनं मोडून गुलबानं आणलेली रक्कम घेऊन कर्नाटकात गेला की तिकडं काय करी, पण इकडं खाली होऊनच परते. म्हणून तो ज्या जागेवर होता त्याच जागी राही. धर्मा मेला त्यावेळेस बर्मा आला तोच मुलीला घेऊन. आज पावे तो बर्मानं लग्न केलंय की नाही हेही कुणाला माहीत नव्हतं. कुणाची विचारायची हिंमतही नव्हती. विचारलं तरी तो काहीही उडवाउडवी करी. पळशी मनोलीत त्याला बर्मा ठगच म्हणू लागले. रुखी व शंकर बर्मानं आणलेल्या मुलीसोबत राहू लागले. गावातलं कोणी विचारलं की ही बर्माची मुलगी बाना सांगत. बाना अतिशय देखणी, चवळीच्या शेंगेगत उंच, गोरी पान, हनवटीवर कपाळावर हातावर गोंदलेलं. पाहणारा तिच्याकडे पाहतच राही. बाना आल्यापासून गुलबा मोठाच्या गंगाधरच्या मळ्यातल्या फेऱ्या वाढल्या होत्या. पण त्याला पाहताच बाना कुत्र्याला हकलावं तशीच रागात पाही. हा मात्र लग्नाची पत्नी घरात असूनही शेपटी हलवत घुटमळत राही. त्याचवेळी श्यामजी पवारांचा सरलापेक्षा मोठा मुलगा खंडोजी वैद्यकीय शिक्षण झालेला व राज पिपल्याकडे दवाखाना टाकला पळशीत आलेला. श्यामजी तात्यास व सुलकनबाईस मुलबाळ होत नव्हतं म्हणून त्याने आपल्या कुलदेवतास नवस मागितला. मल्हारी मार्तंडा संतती होऊ दे, पहिला मुलगा झाला तर वाघ्या व मुलगी झाली तर मुरळी करू. सुलकनबाईस पहिला खंडोजी झाला व नंतर सरला. पण पुत्रप्रेमानं सुलकन डगमगली. ती खंडोजीस वाघ्या म्हणून सोडायला तयार होईना. म्हणून श्यामजी तात्यानं खंडोजीस द्वारवाग्या न करता घरवाग्या केलं. मोठा होणारा खंडोजी ठराविक दिवशी पाच घरं वारी नित्यनेमाने मागी. त्यात मळ्यातलं धर्माकानडीचं घरही पक्क. बर्मानं बानास पळशीत आणलं त्याचवेळी त्याची परिस्थिती एकदम बिकट झाली होती. पोलिसांना त्याचा संशय असल्याने पाळतीवरच होते. कर्नाटकात तर आधीच वातावरण तापलेलं, म्हणून त्यानं काही दिवस काहीच हालचाल न करण्याचं ठरवलं.
पण कमावणारा भाऊ धर्मा गेला. शंकर तर ठार आंधळा. मग एकटी रुखी काय करणार? घरात फाके पाडू लागले. त्यानं फरशी उचलली व तो मनोलीत आला. गुलबा त्याला आता टाळत होता, कारण बर्मा तंगीत आला म्हणजे त्याला काही ना काही द्यावंच लागे. आणि आता तर हा पोलिसांच्या रडारवरही आलाय. शिवाय थकत चालल्याने पहिल्यासारखी चपलता राहिलीच नाही. गुलबानं तर भरपूर शेती वाढवत उत्पन्न वाढवलं होतं. मुलगी श्रीमंत घरात दिलेली. मुलाचंही श्यामजी तात्याच्या मुलीसोबत नुकतंच लग्न झालेलं. म्हणून हल्ली बर्मा आला की त्याला टाळू लागले. मोठा काय आहे? गुलबानं त्याच्याकडे न पाहता तुसरटपणे विचारलं. मोठा, घरात धर्मा गेल्यानं व माझीही मुलगी आल्यानं खूपच हाल होत आहेत. मग मी काय करू? मदत कर आणखी. बरम्या, कितीदा फुकट पोसायचं तुला? उठला की येतो हात पसरत, लाज नाही वाटत? बर्माची तळपायाची आग मस्तकात गेली. त्यानं हातातली पाजलेली फरशी थेट खांद्यावरच ठेवली. गुलब्या, तोंडावर एका दणक्यात लवाळ्यागत चिरेन. लाज तर तुला वाटायला हवी. माझ्या जीवावर हे वैभव उभं केलं. जो तुला एवढं वैभव उभं करून देऊ शकतो तो स्वतः काय करू शकला असता? पण या बरम्यानं शेकडो अनाथ मुलांना जाऊ दे, तुझ्यासारख्या खोकडासमोर मी का माझ्या पाप पुण्याची गणना करावी? बर्मा, तसं नाही, पण पण मी काय नाही म्हणतो का? हे सारं तुझंच आहे. एकदाच काय मागायचं ते माग व खुशाल नाही बाबा. फरशीचा दाब मानेजवळ जाणवताच गुलबा घामानं ओला होऊन ही बळे बळे गुळमटला. तू काय देशील? बघच आता आठ दिवसात डाका घालतो. तयार रहा सोनं मोडायला. पाहतो कोणते पोलीस यंत्रणा अडवते ते. म्हणत बर्मा संतापात निघाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.